हाय, हॅलो, नमस्ते सगळ्यांना. गुड मॉर्निंग. तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे माझ्या लाईव्हला. Good morning Jayashree Mane, good morning, शुभ सकाळ. बरोबर, तुला कुस्तीशिवाय दुसरं काहीच येत नाही. पंडित, हाय, हॅलो, नमस्ते दादा. एल पेले, नमस्कार ताई. नमस्कार दादा. बोलतच आहे. लाईक डन ताई, thank you so much दादा. नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जेवण झालं का ताई? ब्रेकफास्ट झालेला आहे. नमस्कार, नमस्कार. प्लीज व्हिडिओ आवडत असेल तर नक्की शेअर करा.
नमस्कार ताई, जय हिंद, जय महाराष्ट्र. नमस्कार दादा. आकाश, नाव बरोबर घेतलं की नक्की सांगा. आज होऊन जाऊ दे, होऊन जाऊ दे. नमस्कार, नमस्कार. एलपेल एल पेले, प्लीज ताई. नमस्कार ताई, तुमचं स्वागत आहे माझ्या लाईव्हला. नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. एल पेले ताई, तुमचं नाव सांगा ना. ओके, मी ताई आहे. ओ ओ ओ ओ my. थोड़ा थोड़ा पीछे हो जाइए. वही कोशिश कर रही हूँ. अब सही है? I know. ताई, नाव सांगा ना. कहाँ से है? मैं मुंबई से हूँ. आप सही है क्या, बताइए. ताई, तुमच्या माझा thank you so much दादा. आकाश, नाव बरोबर घेतलं. आपके घर पे कौन कौन है? फॅमिली है. योगेश, हाय, नमस्कार. आजी, आजी नाही हो. हाय. टी शर्ट नहीं पहनती हो क्यों? <laughs> नवीन ग्रामर नहीं, मुझे पसंद नहीं. जे कोणी नवीन, ताई तुम्ही, ताई मी तुम्हाला पक्ष.
कोई नहीं, मेरे पास कोई नहीं है. प्रसन्न. आप बात किसी से कर रही हो? घर में कोई है ना, उससे बात कर रही थी. तो चला, जे कोणी चॅनलवर नवीन असेल तर प्लीज चॅनलला लाईक, सबस्क्राईब करायला विसरू नका. ताई, आपण कुठे आहात ताई? मी सध्या कामावर आहे. मी मुंबईवरून आहे ताई. ओके, मुंबईला कुठे असता तुम्ही? मी पण मुंबईचीच आहे. अभिजित, तुझे बोल काय? शिट. अमोल, हां. अभिजीत जी, ठीक से कमेंट करिए. अमोल, ठीक से कमेंट करिए, नहीं तो ब्लॉक कर दूंगी. नमस्कार ताई, संगीता ताई, तुमचं स्वागत आहे माझ्या चॅनलवरती. तिरुपती तृप्ती कांदवली चारकोप ताई, ओके. एलपेली की ID माझी आहे. ओके, अच्छा, ती तुमची आहे का? मुंबई मी मुझे कुछ नहीं आता. चांगली कमेंट करा हे भावांनो. असेच आहेत, नका जाऊ दे, अशा लोकांना लक्ष नाही द्यायचं. त्यांच्या आई संगे वगैरे ते असेच बोलत असतात. तुला पण मग. तुम्ही तुमच्या आई बहिणीशी, अभिजित अमोल, आई बहिणीशी असंच बोलता वाटतं. राज, हॅलो भाऊजी, thank you so much. जेवण झालं का? नाही, ब्रेकफास्ट झालेला आहे ताई तुम्हाला. Akshay, thank you so much. तुझ्या बहिणीला जाऊ जा, आईला जाऊ जा अभिजित. मैं मुंबई से हूँ राज जी.